स्वागत. व्ही एल डी जॉन्सन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम चंपावती क्रीडा मंडळ आणि योगा प्रतिष्ठान यांचे जे सक्रिय सदस्य आहेत यापैकी डॉक्टर विश्वास गवते या चार मेंबर्सनी साऊथ आफ्रिका डर्बन या ठिकाणी संपन्न झालेली
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
त्याबद्दल त्यांचा आपलं चंपावती क्रीडा मंडळ आणि योगा प्रतिष्ठान यांच्यामार्फत या ठिकाणी आपण एक छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या चंपावती क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय अमरसिंहजी पंडित यांचं या ठिकाणी या योगा प्रतिष्ठान आणि चंपावती क्रीडा मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. चंपावती क्रीडा मंडळचं अध्यक्षपद साहेबांनी स्वीकारल्यापासून या क्रीडा मंडळाचा बीडसारख्या शहरा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करावं. मध्ये गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षांपासून ही कॉम्रेड्स मॅरेथॉन स्पर्धा दरवर्षी पार पडते. या स्पर्धेमध्ये सहभाग घेणं हे जे पक्के हाडाचे रनर्स आहेत त्यांच्यासाठी एक स्वप्न असणारी गोष्ट आणि तो रन निर्धारित वेळेत पूर्ण करणं हे त्यांच्या शारीरिक कसोटीचा. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असूनही आपले पेशंट्स, आपले ऑपरेशन्स, आपलं हॉस्पिटल हे सगळं सांभाळून त्यांनी दोन कॉम्रेड्स मॅरेथॉन पूर्ण केलेले आहेत. असे प्राध्यापक हरी ठोंबरे यांचा या ठिकाणी सत्कार करतील माननीय भैयासाहेबजी पंडित. सलग दोन कॉम्रेड्स मॅरेथॉन यांनी पूर्ण केलेले आहेत.
संजयजी जानवळे यांनीही अकरा तास आणि सदोतीस मिनिटांमध्ये आपला हा कॉम्रेड्स मॅरेथॉनचा रन यावर्षी पहिल्यांदाच पूर्ण केलेला आहे. डॉक्टर जानवळे सरांचा या ठिकाणी सत्कार करतील जिल्हाधिकारी श्री विवेकजी जॉन्सन साहेब. सरांना विनंती आहे की आपण डॉक्टर जानवळे सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. दहा तास सेहेचाळीस मिनिटामध्ये डॉक्टर.
जातात. मी पण ठरवलं, रनिंग सुरू केली. पण काही दिवसांनी एकदा भाई साहेब म्हणजे, तुम्ही एवढं का पळता म्हणे. तर मी त्यावेळेस काही बोललो नाही, काही गडबड होतं. पण मला कॉम्रेड झाल्यानंतर आज कळालं की मी का पळतो. मग त्याचं उत्तर मी सगळ्यात शेवटला दिलं. मी सर आम्ही निघालो मॅरेथॉनला, तर संतोष भोकरे हे पहिले कॉम्रेड मॅरेथॉन त्यांनी आम्हाला एक तिरंगा झेंडा दिला. कशासाठी? तर म्हणले तुम्ही क्रॉस लाईन.
सदस्य संख्या बऱ्यापैकी.